आज दीदीला कसं लवकर जायचं होतं कॉलेजला आणि जेवण करून किंवा टिफिन घेऊन तिने नको म्हणली, एवढ्या सकाळी मला काही जेवण जाणार नाही, पण नुसतं चहा आणि बिस्किट खाऊन जाण्यापेक्षा तिच्यासाठी मी लवकर कणिक मळून घेतली आणि एक पोळी अगोदर करून घेतली आणि त्याचा रोल तयार केला. कारण की एखादी पोळी जर खाऊन गेली तिनं तर तेवढाच पोटाला आधार होणार आहे. कारण एकदा जर तिनं पेशंट करण्याच्या नादी लागली तर नंतर दोन वाजेपर्यंत तिला अजिबात जेवायला भेटत नाही. मग त्याच्यामुळेच तिला म्हणलं की अगं बिस्किट खाण्याऐवजी तू काय कर, एक पोळी करून देते तुला, चहा आणि पोळी तू खाऊन घे, म्हणजे तुलाही बरं वाटेल तेवढंच. आणि तिनं कसं ठीक आहे म्हणली. आमच्या लहानपणी आम्ही असंच करायचं की चहा पोळी खाण्याचं असायचं. आता कोण सहसा खाते का नाही मला माहीत नाही, पण चहा पोळी खाल्ली ना एकतर पोटालाही आधार भेटते आणि पोट भरल्यासारखं वाटतंय ते आपल्याला, आणि दुसरं खाण्याची गरज एवढी वाटत नाही किंवा नाश्ता नाही केला त्या दिवशी तरी पण चालून जाते. मग तिला मस्त एक पोळी आणि चहा दिलेला आहे, रोल करून पोळी दिली आणि म्हणलं की राहिलेल्या पोळ्या आता करून घेता येते, कारण की लगेचच्या लगेच पोळ्या करून घेतल्या तरी मलाही बरं पडणार आहे. कारण आज पारायणाचा शेवटचा दिवस आहे, त्याच्यामुळे माझी जरा कामाची गडबड चाललेली होती की एकामागं एक आपण पटपट कामं करून घेऊत, जेणेकरून पारायणाला सुरुवात करता येते आणि लवकर पारायण संपून नंतर बाकीचे कामं करायला आपल्याला वेळ भेटणार आहे. पोळ्या करून घेतल्या आणि नंतर लगेच दोन भाकरी केलेल्या आहेत, कारण संध्याकाळी कसं सवासणी पण बोलवणार आहे मी आमच्या वाड्यामधल्या, तर मग त्याच्यामध्ये वेळ होणार आहे. आणि जरी यांनी लवकर आले आणि जेवायचं म्हणले तर ह्यांना मग भाकरी आणि भाजी असणार आहे, त्याच्यामुळं मग संध्याकाळच्या दोन भाकरी मी टाकून ठेवल्या होत्या, कमी जास्तीला एखादी आणखीन असावी म्हणून. तसं तर ह्यांनी एकच खातात, म्हणलं चला. आणि बाकीच्याही गोष्टी आता आवरायच्या होत्या आणि शेवटचा दिवसाचा पारायणाचा म्हणलं की थोडेसे कामही वाढलेले असतात. आणि मस्त स्वयंपाक हे आवरून घेतला अगोदर आणि नंतर म्हणलं चला आता उंबऱ्याची पूजा करून घेता येते. आणि रांगोळी ही रोजच्यापेक्षा थोडीशी जास्तच काढायची होती, त्याच्यामुळे थोडंसं व्यवस्थित नियोजन करून हे मग अगोदर उंबरा हे पुसून घेतला आणि मग रांगोळीला सुरुवात केली. म्हणलं आहे त्याच्यापेक्षा थोडी मोठी रांगोळी काढता येते, जेणेकरून मग नंतर डबलदा काढायची गरज पडणार नाही चार पाच वाजता, मग ते काम पण आत्ताच करून घेता येते. आणि सकाळी कसं माझं स्वयंपाक जरा लवकर आवरल्यामुळं माझ्याकडं वेळ होता थोडासा, मग आता व्यवस्थित रांगोळी काढून घेणार आहे मी. म्हणजे आज काही एवढी भारी पण नाही काढणार, पण तेवढ्यात तेवढी थोडीशी व्यवस्थित काढण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मस्त आता र-, रंगीत रांगोळी पण भेटल्यामुळं कसं मलाही छान वाटायला होतं. आणि रांगोळी काढायला मला अगोदरपासूनच आवडते. आणि कसे मस्त कलर हे आपल्या हाताशी असले ना की रांगोळी काढायला इंटरेस्ट येते. आणि दारामध्ये ही अशी जरा मोठी रांगोळी ही काढली की आपल्यालाही कसं प्रसन्न वाटते आणि खूप असं सण असल्यासारखं, भरभराट असं घरामध्ये असल्यासारखं, म्हणजे सणाची जी प्रसन्नता असती ती रांगोळीनंच जास्त करून तर उचलून दिसते. त्याच्यामुळं माझं चाललं होतं की आज व्यवस्थित जरा रांगोळी काढता येते, म्हणजे डबलची मला काढायची गरज पडणार नव्हती.
आणि मस्त एका कोपऱ्यामध्ये रांगोळी काढली की जेणेकरून आपण चप्पल हे जर आण घेऊन आलं कोण तर वरतीपर्यंत ते एका कोपऱ्यामध्ये राहावी, आपली रांगोळी मोडली जाऊ नये. आणि आज शेवटचा दिवस पारायणाचा असल्यामुळं सगळ्या देवांना जर आमंत्रित करायचं असेल कुठल्याही सणाचा किंवा रोजच्यापेक्षा विशेष दिवस असेल किंवा रोजही करू शकतात तुम्ही, तर मस्त उंबऱ्याची पूजा करायची आणि हात ठेवून मंत्र म्हणायचा की तेहतीस कोटी देवांना आमंत्रित करायचं, लक्ष्मी माताला आमंत्रित करायचं, घरामध्ये सुख समाधान समृद्धी यावी आणि सगळे तेहतीस गो तेहतीस कोटी देव आपल्या घरात नांदावे आणि सुख समाधानी आपल्या घरात राहावे, याच्यासाठी ती प्रार्थना असते. ती माझी करून घेतलेली आहे. आणि आता ही अशी मस्त रांगोळी काढलेली आहे, तुम्हाला दाखवते मी. जर कुणाला आवडली तर तुम्ही तुमच्या दारात नक्की काढू शकतात ही, किंवा याच्यासारखे दुसऱ्याही काढ काढू शकतात आणखी. आणि आता ही रोजची पूजा करून झालेली आहे माझी, व्यवस्थित पूजा झालेली आहे रोजची. कारण एकदा रोजची पूजा झाली ना की नंतर आपल्यालाही बाकीच्या गोष्टी करायला सोप्या पडतात. आणि मस्त रांगोळी. गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी गीता, Geeta ची duniya तुमच्या सर्व मैत्रिणींचे स्वागत. तर आज पारायणाचा माझा तिसरा दिवस आहे आणि मस्त सगळं आवरून झालेलं आहे. स्वयंपाक, भाजी पोळी सगळं झालेलं आहे. मी जेवण केलं, टिफिन घेऊन गेले पण यांनी. आणि मस्त आज उंबरठ्याची पूजा झालेली आहे. आज रांगोळी मस्त काढलेली आहे, कारण आज मी पाच तरी सवासणी बोलवणार आहे. सूर्याच्या काड्या घेऊन आलेली होते आणि एवढ्या काड्या माझ्या शिल्लक राहिलेल्या आहेत, एवढ्या काड्या शिल्लक राहिल्या. आणि नंतर काल मग ते काड्या काढून आपण जे कापूस ते लावून पूजेला करतो ना एकवीस, ते काड्या माझ्या वापरून झाल्या आणि एवढ्या शिल्लक राहिल्या. आणि एवढं नंतर बेकार वाटायला लागलं होतं मला की एवढं आता हे वाटोळच झालं ना. आणि त्या मामाला मी मागून मागून घेतल्या काड्या की एवढ्याशा असतात का, आणखीन द्या, दहा रुपयामध्ये भरपूर येतात. खरं मला एवढी काही गरज नव्हती तेवढी म्हणण्याची त्यांना. त्यांनी जेवढ्या दोन चार देतील तेवढ्या घेऊन यायला पाहिजे होत्या आणि तेवढ्यामध्ये एक किलो झाल्या असत्या. आणि मी उगाच त्यांना मागून घेतल्या आणि एवढं त्यांचं गिराईक कमी झालं म्हणल्यासारखं त्यांनी आणखी ह्या काड्या विकल्या असत्या आणि त्यांचं दोन चार तरी गिराईक झाले असते, तीस चाळीस आणखी रुपये त्यांनी कमवले असते. आणि गोरगरिबाचं कसं मिळेल ते काम करतात ते, आणि त्याच्यावर त्यांचं पोट असते म्हणल्यासारखं. आणि मी हावरेपणा करून काय नाही, शेवटी आता हे वायात जाणार आहे, मला फेकून द्यावं लागणार आहे, मला काहीतरी. तर त्याच्यामुळेच मला जरा तुळतुळ वाटायली होती. मी सोनूला म्हणले पण की अरे मी उगाच त्यांना मागितलं, हे त्यांच्या आणखी दोन चार गिराईक झाले असते. आणि इथून पुढे आता लक्षात ठेवणार आहे की अशा गोष्टी जेवढ्या आवश्यक आहे तेवढ्याच घ्यायचं काम करणार आहे, कारण उगाच आपण नाही त्या गोष्टी घेऊन उपयोग नाही ते, कारण आपल्या त्या उपयोगात पण येत नाहीत नंतर म्हणलंच तर. या शे पारायणाचा आपला शेवटचा दिवस आहे. आज मला सहा अध्याय वाचायचे, सहा अध्याय वाचायला मला नक्की दोन अडीच तास तरी लागतील, जास्त वेळ लागणार नाही, कारण अकरा अध्याय पाठ असल्यामुळे राहिले की ते आता पाच. आता पारायणाला सुरुवात करणार आहे. रोजची पूजा तर झालेली आहे आणि आता आपले जे आवश्यक आहे तेवढ्या वस्तू घ्यायच्या आणि पारायणाला बसायचं.
श्री गणेशाय नम. धन्य धन्य त्याची जन जे शिवभजनी पारायण सदाशिव लीलामृत श्रवण अर्चन सदाशिवाचे. सूत म्हणे शौनका प्रती जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चती त्याच्या पुण्यास नाही मिती त्रिजगती तोची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण त्यासी वंदती शुक्रादी व श्री मंगलमूर्ती दर्शना प्रेमाने पौर्णिमा प्रेमाने कामन स्फूर्ती. जय देव जय. लोटोत विक्राळ ब्रह्मंडी माळा विषय कंठे काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथून निर्मजळ वाहे जोजळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आज पारायणाचा शेवटचा दिवस आहे आपला आणि माझं पारायणची पोथी पूर्ण वाचून झालेली आहे आणि मस्त वाचण्यात आली, छान पण वाटलं, खूप प्रसन्न वाटलं. आणि आता प्रसाद प्रसादासाठी मी तांदळाची खीर बनवते आणि तांदळाच्या खिरीचा मस्त देवाला नैवेद्य दाखवला. नंतर मी जेवण केलं आणि नंतर राहिले होते आपले भांडे घासायचे, धुणं धुवायचं होतं, रोजचे कामं जी होते नंतरचे, तर मग नंतरचे सगळे कामं करून घेतले. आणि म्हणलं चला आता साडेतीन पावणे चार होत आले ते कामाला. म्हणलं की आता मग जी बाय बायका आपण बोलवणार आहेत हळदी कुंकाला त्यांच्यासाठी मग साहित्य काढून ठेवता येते. मग ब्लाऊज ते काढले, देवासमोर मांडले आणि थोडीशी पूजाही करून घेतली. आणि आमच्या वाड्यातल्या बायका बोलवलेल्या आहेत आणि वाटलं होतं की पाच तरी भेटतील का नाही की, कारण वाड्यामध्ये आहेतच बायका पाच सहा, पण जर कुणाची अडचण असली तर मग त्यातली एखादी कट झाली तर मग पाच पण भेटतील का नाही की असं वाटायला होतं. पण खरंच देवाच्या दयाने सात बायका सुरुवातीला आल्या आणि नंतर दोन बायका अचानक आल्या. अशा मिळून ना सवासणी मला नऊ सवासणी घडलेल्या आहेत. आणि आपण विचार जे करतो त्याच्यापेक्षा जर जास्त आपल्याला काही भेटलं तर मनातून खरंच आनंद पण वाटते आणि देवाची जी भक्ती असते आपली ती आणखी दृढ होत जाते की खरंच म्हणजे देवानीच पाठवलं आहे काय असं आपल्या मनामध्ये येत राहते. आणि जसे आपण चांगले विचार केले तर चांगलं घडत राहते म्हणतात, ते हेच असते. आणि खरंच मला खूप आनंद वाटायला होता. आणि मस्त मस्त सगळ्यांचं चाललं होतं, गप्पा गोष्टी चालल्या होत्या, हसत खेळत चाललं होत्या सगळ्या गोष्टी. आणि खरं तर पांढरे वस्त्र आणणार होते, ब्लाऊज पीस जे आहे ते पांढऱ्या कलरचे आणणार होते, कारण पोथीमध्ये तसं सांगितलेलं आहे. पण पण माझं कसं आणायला जाणं झालंच नाही, कारण तीन दिवस पारायण होतं म्हणून रोजच्या दिवसाला मला जवळपास चार साडेचार वाजायचे काम आवरायलाच. आणि मग नंतर कसं दिदी लगेच पाच वाजता येते, मग वाटायचं की जाऊ दे आता दिवस मावळला आहे आणि कुठं जात बसा एवढ्या लांब, कारण आम्हाला काही आणायचं म्हणलं की मग गोलाईमध्ये जावं लागते. आणि मग ते कंटाळा करून मग आता हे लगेच एक दिवसमध्ये गेलं की शेवटचा दिवसच आला. मग म्हणलं जाऊ द्या, जे काय आहे ते आपण सवासणींना देता येते, कारण कुठं शोधत बसायचं करायचं म्हणून पण राहून गेलं ते. आणि मस्त ते पाठीमागं बाळ खेळायला लागले, मस्त केळी खायले. आणि असे छोटे लेकरं मला तर खूप आवडते आणि त्याचं नाव शिवाय आहे आणि शिवाय नाव असल्यामुळं तर मला आणखीन जास्त ते आवडते, कारण मला.